नमस्कार, मी शरद नगरे. आज आपण कलिंगडाच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. तर साहेबांनी केरन कंपनीचं बॉस बॉब रॅपिडॉन पावडर स्टिकॉनचा वापर या कलिंगड प्लॉटला केलेला आहे. नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा.
योगेश.
योगेश, अच्छा. साहेब, आपण ह्या कलिंगड पिकासाठी बॉस बॉब रॅपिडॉन पावडर याचा वापर केलेला आहे. तर ते वापर केल्यामुळं तुम्हाला जमिनीमध्ये काय फरक जाणवतो आहे बरं?
जमिनीमध्ये भुसभुशीतपणा.
थोडं दाखवा बरं खाली उकरून जमीन थोडी.
एकदम मोकळं.
मोकळं वाटतं ह्याच्या. त्याच्यामुळं आता तुमचं हे किती दिवसाचा प्लॉट आहे हा?
आज रोजी 55 दिवसाचा प्लॉट झाला.
55 दिवसाच्या प्लॉटमध्ये फळाची साईज वगैरे कशी वाटते तुम्हाला? किती साईज झाली?
फळाची साईज कमीत कमी 4 ते 4.5, 5 किलोपर्यंत आहे.
4 ते 5 किलोपर्यंत आहे. बरं, आत्ता सध्या 55 दिवसाचा प्लॉट झालेला आहे, तरी पण काळोखी वगैरे कशी वाटते तुम्हाला?
एकदम एकदम काळं भंगार.
काळा म्हणजे एकदम काळे प्लॉट आहे, कुठेही पानामध्ये करपा वगैरे नाही. बरं, त्याच्याबरोबर आपण ह्याच्यामध्ये आंतरपीक मिरची केलेली.
मिरची मिरची केलेली.
हां, तर मिरचीबद्दल काय सांगू शकता तुम्ही?
मिरची पण चांगली आहे.
मिरचीचं
आणि अजून मिरचीला तर टाईम आहे, पण भरपूर असे कळ्या वगैरे मिरची यायला सुरुवात झालेली.
टाईम आहे, सेटिंग वगैरे चांगलं झालेलं आहे.
चांगली.
बरं, आंतरपीक असून सुद्धा मिरचीमध्ये काही इफेक्ट जाणवतो आहे का तुम्हाला?
नाही नाही.
क्वालिटी क्वांटिटी कशी वाटते तुम्हाला?
क्वालिटी चांगली आहे आणि क्वांटिटी पण चांगली आहे.
हां,
फुलं भरपूर लागलेत.
फुलं भरपूर लागलेले आहेत.
हा, जोपर्यंत कलिंगड जाते तोपर्यंत मिरची ही चालू होईल.
हां, चालू होईल. बरं, इतर शेतकऱ्यांचे पण आंतर पीक असतात, तर ते आंतरपिकामध्ये मिरची एवढ्या चांगल्या प्रकारे येते का दुसऱ्या शेतकऱ्यांची?
तसं पाहिलं तर एवढी थोडं कमी प्रमाणात येते, पण ही एक चांगल्या प्रकारे आहे आत्ता सध्या तरी.
हां हां, बरं, मग आपल्या कंपनीचं बॉस बॉब वापरून तुम्ही समाधानी आहात का?
हो, 100%.
100% समाधानी आहेत. बरं, आपल्या परिसरातील शेतकरी असतील त्यांना तुमचा काय सल्ला असेल बरं?
शेतकऱ्यांना हे वापरावं बुवा.
वापरावं.
हम्म.
तुमच्या टनेजमध्ये फरक जाणवल तुम्हाला?
100%.
100% जाणवल. म्हणजे तुमचं पहिलं किती टनेचा माल निघायचा आणि आता किती फरक वाटेल तुम्हाला जवळपास?
आता जवळपास गेल्या वर्षी मी 27 टन माल काढलेला आहे एकरी.
हां हां हां.
तर ह्या वर्षी 30 टनाच्या पुढं माल निघावा अशी अपेक्षा आहे.
अच्छा, म्हणजे 4-5 टन तुम्हाला वाढण्याची अपेक्षा आहे.
हो.
बरं, आपण टेक्नॉलॉजी किती हजाराची वापरली?
काय 6,000 रुपये काय खर्च झाला फक्त.
6,000 खर्च झाला. बरं, म्हणजे तुम्ही वापरून समाधानी आहात.
100%.
ओके, दिलेल्या माहितीबद्दल तुमचे आभार आहे. धन्यवाद.